आज आपण एकदम मस्त चमचमीत आणि झणझणीत मटणासारख्या चवीची वामचा रस्सा कालवण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ही पाव किलो वाम मच्छी आहे, कापून असे पीस करून घेतलेले आहेत. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर वाटलेलं वाटण आहे, हिरवं वाटण, आणि हे कोथिंबीर आणि हे अर्धे वाटीला थोडं कमी आहे खोबरं आहे, हे मी आता बारीक वाटून घेणार आहे. ही कैरी आहे, आवश्यकता असेल तर टाका. कैरी टाकणार आहे मी थोडीशी. आणि हे दोन टोमॅटो आहेत छोटे, ते कापून घेतले, ते पण मी वाटणार आहे. तर चला आपण वाटण करून घेऊया. टाकून वाटून घेते बारीक. हे बघा एकदम बारीक वाटून घेतलेले आहे मी. आणि हे कैरीचे ना अर्धी कैरी घेतली, त्याचे चार फोड केलेले आहेत मी. आता मी एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते. दोन पळ्या तेल टाकले मी. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर हे वाटलेलं वाटण आहे, चांगली परतून घेऊया अगोदर. हा मसाला आपला चांगला परतत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊया जो बनवला आपण तो, खोबरं, कोथिंबीर आणि टोमॅटोचा. आपण मसाला चांगला परतून घेऊया. हे अर्धा चम्मच धने पावडर आहे, हे एक चम्मच घरचं तिखट आहे, लाल तिखट, आणि हे अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट आहे कलरसाठी, आणि पाऊण चम्मच ना हळद आहे. तेल सुटेपर्यंत जरा परतूया आपण. तुम्हाला खोबरं नसेल टाकायचं आहे ना तर तुम्ही फक्त टोमॅटोची पेस्टही टाकू शकता. असं अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट परतून त्याच्यात को टोमॅटोची पेस्ट टाकून मसाले टाकून अशीही बनवू शकता झटपट. खोबरं टाकल्याने काय होतं, त्याला थोडा दाटसरपणा येतो. मसाला एकदम छान परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. तुम्हाला किती रस्सा पाहिजे नसेल, किती ग्रेव्ही पाहिजे नसेल त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मला थोडं दाटसर वाटतंय, मी अजून थोडं पाणी टाकते. आता आपण याच्यात अजून मीठ नाही टाकलेलं आहे, तुमच्या चवीनुसार मीठ टाका तुम्ही. आता त्याच्यामध्ये मी कैरीचे काप पण टाकून घेणार आहे. म्हणजे थोडं उकळी येऊ देऊया. उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण मच्छी टाकूया. आता खोलून बघते, हे बघा मस्त खतखतून उकळी आलेली आहे याला. आता याच्यामध्ये ना आपण मच्छी टाकून घेऊया एक एक करून. मच्छी टाकली ना की जास्त हलवायचं नाही, हलक्या हाताने थोडंसं हे करायचं, मिक्स करायचं. झाली सर्व मच्छी टाकून मी आता हलक्या हाताने थोडं मिक्स करते. आता मच्छी टाकली ना याच्यामध्ये की आपल्याला जास्त वेळ पाच मिनटं खूप झाले याच्यासाठी, कारण मच्छी लवकर शिजते. मस्त पाच मिनटं उकळी आलेली तिला छानपैकी. आता मी याच्यामध्ये वरतून कोथिंबीर टाकते. बघा किती मस्त रस्सा तयार झालेला आहे आपला वामचा कालवण. एक नंबर लागतो भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, एकदम मटणासारखं लागतंय कालवण. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली. माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार ना तर सबस्क्राईब करा.